नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेच्या बैठकीत ठाकरे पक्षाच्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झालाय. जयंत दिंडे आणि विनायक पांडे यांच्यात विधानसभा निवडणुकीतील प्रचाराच्या मुद्द्यावरून वाद झालाय. त्यानंतर विनायक पांडे यांनी बैठकीतून काढता पाय घेतलाय. पिंपरीत पोलीस बळाचा वापर करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. त्यात एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. कोणतीही नोटीस न देता बांधकाम पाडण्यासाठी का आला तसा जाब विचारणाऱ्या एका नागरिकाला हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस बालाजी पांढरे यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आहे. तसंच धक्के मारत अटक करण्याची धमकी दिल्याचं या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. दाभोळकर हत्या प्रकरणातील दोषींना शिक्षा रद्द करण्याची मागणी केली. आपल्या विरुद्ध कोणतेही ठोस पुरावे नाहीयेत. मुंबई उच्च न्यायालयात युक्तिवाद करताना त्यानं हा दावा करत शिक्षा रद्द करण्याची मागणी केली आहे. यशवंत वर्मा यांनी दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. वर्मा यांना न्यायालयीन चौकशीत दोषी ठरवलं होतं. तो अहवाल अवैध ठरवण्यासंदर्भात त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल पवार यांनी ईडी समोर स्पष्टीकरण दिले. कोणत्याही गैरव्यवहाराशी संबंध नाही. गैरप्रकार झालेल्या बांधकामांचा कालावधी आपण आयुक्तपदाची सूत्र हाती घेण्याआधीचा होता असं पवार यांनी म्हटलंय. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे, नोंदणीकृत सोसायट्या आणि तत्सम संस्थांच्या बचत खात्यांवर निर्बंध लादण्यात आलेत. रिझर्व्ह बँकेच्या सुधारित मास्टर आदेशानुसार हे निर्बंध लादण्यात आलेत. हे नियम अनोंदणीकृत रहिवासी संघटनांनाही लागू असणार आहेत. नवी मुंबईतील सारसोळे गावात नारळी पौर्णिमेचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी वाजत गाजत पारंपरिक पोशाख परिधान करत सोन्याच्या नारळाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर बोटीनं खोल समुद्रात जाऊन नारळ अर्पण करत नारळी पौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर इंदापूरची बाजारपेठ सजली आहे. बाजारात विविध प्रकारच्या राख्या दाखल झाल्या. तसंच राख्या खरेदी करण्यासाठी ग्राहकांची गर्दी होताना दिसते. कोल्हापुरात पिंकी रिक्षा आणि रुपे कार्ड वितरण समारंभ पार पडला. मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमानंतर आदिती तटकरे यांच्यासह सर्व मान्यवरांनी पिंक ई रिक्षामधून फेरफटका मारलाय. शहापूरच्या अनेक दुकानांमध्ये रक्षाबंधनानिमित्तानं वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या उपलब्ध झाल्यात. तसंच चांदीच्या देखील राख्यांना महिला वर्गाकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्यांच्यासोबत लहान मुलांसाठी देखील कार्टून्स राख्या मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत आहेत.
भंडारा शहरात काळविटाच्या पाडसाचा वावर दिसून येतोय. कळपातून वेगळं होत हा पाडस शहरात शिरलेला आहे. या पाडसाला भटक्या कुत्र्यांपासून मोठा धोका असून वन विभागानं त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्याची मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातून समाजवादी आणि मानवतावादी संघटनांनी महामोर्चा काढलाय. संभाजीनगरमध्ये पालिकेच्या वतीनं सुरू असलेली अतिक्रमण कारवाई तात्काळ थांबवून अतिक्रमण बाधितांना तात्काळ मोबदला द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. परभणीमध्ये आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणात न्यायालयाच्या आदेशानंतर मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र गुन्ह्यांमध्ये कोणत्याच पोलिसांच्या नावाचा उल्लेख नसल्यानं सूर्यवंशी कुटुंबीय आक्रमक झाले. लोणावळ्यातील कार्लागडावरील आई एकविरेच्या मंदिराला नारळी पौर्णिमा निमित्तानं आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. त्यामुळे सकाळपासून भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी केली आहे. महाडमध्ये मंत्री भरत गोगावले यांच्या घरी रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गोगावलेंनी राखी बांधण्यासाठी मतदारसंघातील सर्व महिलांनी गर्दी केली होती. यावेळी पोलीस कर्मचारी महिलांनी देखील मंत्री भरत गोगावलेंना राखी बांधली. जळगावच्या रावेर इथं भाजपच्या वतीने एकनाथ खडसे यांच्या बॅनरला जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. रुपाली चाकणकर आणि प्रांजल खेवलकर यांच्याबाबत गंभीर खुलाशानंतर एकनाथ खडसेंनी जावयाचं समर्थन करत महिलांच्या अस्मितेचा अपमान केल्याचा आरोप भाजपानं केला. पुण्यात मुसळधार पाऊस झालाय. कात्रज आणि स्वारगेट परिसरात जवळपास 1 तास मुसळधार पाऊस पडलाय. तसंच ग्रामीण भागात पावसानं हजेरी लावली. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसतंय. मावळ तालुक्यात गेल्या 8 दिवसांपासून पावसानं पाठ फिरवली होती. मात्र आज लोणावळ्यात मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. उत्तराखंडमधील उत्तरकाशीत महाराष्ट्रातील 151 पर्यटक अडकल्याची माहिती आहे. माहिती नागरिक जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून प्राप्त झाली. यापैकी 120 जणांशी संपर्क झाला असून ते ITBP कॅम्पमध्ये सुरक्षित असल्याची माहिती आहे. उत्तराखंडमधील धारलीत रेस्क्यू ऑपरेशन अजून सुरूच आहे. ढगफुटीमुळे गावच्या गाव वाहून गेलेलं होतं, त्यामुळे अजूनही धारलीत रेस्क्यू ऑपरेशन NDRFच्या मदतीनं करण्यास येते. आता वायुसेनेच्या विमानातूनही रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. ढिगाऱ्याखाली कुणी अडकलंय का याचा शोध घेण्यात येतोय. नाशिकच्या घोटी परिसरातील रेल्वे लाईनवर एका दाम्पत्यानं आत्महत्या केली. मुलबाळ होत नसल्याने या दाम्पत्यानं टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. घोटी पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत.
अकोल्यात आमदार अर्जुन खोतकर यांनी हिंदू खाटीक समाजाविरोधात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. तर खोतकरांचं वक्तव्य समाजात तेढ निर्माण करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. त्याचबरोबर खोतकरांचा राजीनामा घेण्याची मागणी करण्यात आली आहे. अमरावतीतील परतवाडामध्ये फिनले मिलमधील 2 कामगारांनी शोले स्टाईल आंदोलन केले. गेल्या 3 महिन्यांपासून कामगारांचं वेतन थकवल्यानं कामगार आक्रमक झाले. तर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत खाली उतरणार नसल्याचाही इशारा कामगारांनी दिला. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 22 दिवसांपासून आदिवासी विद्यार्थ्यांचं साखळी उपोषण सुरू आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जागा भरतीसाठी हे उपोषण सुरू आहे. मात्र या उपोषणाची शासनानं दखल न घेतल्यानं उद्या जागतिक आदिवासी दिनी आदिवासी विद्यार्थ्यांकडून मोर्चा काढण्यात येणार आहे. कबुतरांना अन्न पाणी देण्याबाबतची बंदी कायम ठेवण्यात आली आहे. कबूतरखान्याबाबत मुंबई हायकोर्टानं हा मोठा निर्णय दिला. सोबतच जनआरोग्य महत्वाचं असल्याचं सांगत कोर्टानं हा निर्णय दिला. तसंच याबाबत एक सदस्यीय समिती तयार करायचे निर्देश हायकोर्टानं दिले. या मुद्द्याला वेगळा रंग देऊ नका अशी सूचनाही कोर्टानं केली आहे. पुणे महापालिका आयुक्तांच्या बंगल्यातील साहित्य चोरी प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आलेत. महापालिकेच्या शहर अभियंत्यांना आयुक्तांनी या चौकशीचे आदेश दिलेत. 1.5 महिना हा बंगला रिकामा होता. 4 AC, TV, fridge, झुंबर, महागड्या ऐतिहासिक वस्तू नेमक्या चोरीला गेल्या की गायब झाल्या याबाबत चौकशी होणार आहे. नाशिकच्या लासलगावात एका चोरट्याला अटक करण्यात आली. या आरोपीवर चोरी आणि घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीकडून पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. भंडाऱ्यात लाखनी तालुक्यात देवरीमध्ये रात्री अज्ञातानं 70,500 रुपयांचे दागिने चोरले. रहिवाशाच्या फिर्यादीवरून चोरीची तक्रार दाखल झाली. तपासांती आरोपी आकाश गिरीला पोलिसांनी अटक केली. त्यानं गुन्हा कबूल केला. यवतमाळमधील पुसद बस स्थानक परिसरात एका महिला वाहकानं झाडावर चढून गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या महिलेने एका शाळकरी मुलीच्या कानशिलात लगावल्याचा आरोप होता. त्याचबरोबर या महिलेवर तिकिटाची हेराफेरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे या महिलेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मुंबईतील पुनर्विकसित इमारतीतील 18 घरांवर कब्जा करणाऱ्यांवर म्हाडानं गुन्हा दाखल केला. या 18 घरांवर 21 व्यक्तींनी बोगस कागदपत्रांच्या आधारे कब्जा केला. 1992 पासून 2021 या काळात हा घोटाळा झालाय. दादर स्थानकात गुटख्याची बेकायदेशीरपणे वाहतूक केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत 6.5 लाखांचा गुटखा जप्त करण्यात आला. या प्रकरणी एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
साताऱ्यातील भरत गाववाडीत विजेच्या तारेचा धक्का देऊन रानडुकराची अवैध शिकार करणाऱ्यांना अटक केली आहे. वन अधिकाऱ्यांनी धाड टाकून ही कारवाई केली. तर त्यांच्याकडून मृत रानडुक्कर आणि शिकारीची अवजारं जप्त केली आहेत. सांगलीत नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला. या प्रकरणी तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून 900 नायट्रोव्हॅट गोळ्या जप्त केल्यात. या गोळ्यांचा नशेसाठी वापर करण्यात येत होता. रेल्वे स्टेशनजवळ हा सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. अभिनेत्री हुमा कुरेशीच्या चुलत भावाची हत्या करण्यात आली आहे. पार्किंगच्या वादातून आसिफ कुरेशीची हत्या केली आहे. दिल्लीतील निजामुद्दीन भागात ही घटना घडली. या प्रकरणी हत्येत सहभागी असलेल्या दोघांना अटक करण्यात आली आहे. कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅफेवर पुन्हा गोळीबार झालाय. त्याच्या कॅनडातील कॅफेवर हा गोळीबार झाला. एका गँगस्टरनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या कोचेवाहीमध्ये धान खरेदीत घोटाळा झाल्याचं समजतंय. कोचेवाही विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या संचालक मंडळानं संगनमत करून 4784 क्विंटल धानाचा गैरवापर करून शासनाची 92,82,000ची फसवणूक केल्याची माहिती आहे. या प्रकरणी रावणवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मुंबईतील गोवंडी 6 दिवसांच्या बालकाचा 5.5 लाखांना सौदा करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कायदेशीर दत्तक प्रक्रियेविना लहान मुलांची खरेदी विक्री करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी माग काढला असून 2 महिलांना या प्रकरणी ताब्यात घेतले, तर बाळाच्या आईसह 5 जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.